नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा मोठ्या थाटात पार, पंतप्रधानांसह अनेक मान्यवर उपस्थित. शिवसेना मर्ज होणार ही बातमी खोटी, आमदार उदय सामंत यांची पत्रकार परिषदेत माहिती. जास्त पैशाचे आमिष देऊन फसवणूक, फॉरेक्स ट्रेडिंग आणि गुंतवणुकीच्या आमिषाला खेडमधील 4 जणांसह 25 जण भुलले. साखळी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला सुरुवात. आणि सुसेरी नंबर 2 येथील श्री दत्त मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. मी पुन्हा येईन अशी गर्जना देणारे भाजपाचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. आज 5 डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावरती महायुतीचा ग्रँड शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच आज शपथविधीनंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक देखील मंत्रालयात पार पडली. यावेळी कोणता निर्णय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह इतर केंद्रीय मंत्री देखील उपस्थित होते. या सोहळ्याला 22 राज्याचे उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते. या सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण देण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी तब्बल 40,000 लोक एकत्र बसतील अशी व्यवस्था करण्यात आली होती. हा संपूर्ण स्टेज आणि मंडप भगव्या रंगामध्ये दिसून आला. आझाद मैदानात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच शपथविधी समारंभाला लोकांची होणारी गर्दी लक्षात घेता 1500 पोलिसांचा ताफा तैनात देखील करण्यात आला होता. तर शिवसेना मर्ज होणार आहे आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं असं उदय सामंत बोलल्याच्या आशयाची बातमी प्रसिद्ध केली जात होती. तरी त्यावर बोलताना आमदार उदय सामंत यांनी मात्र आपण असं काहीही बोललो नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. तसेच संबंधित वृत्तसंस्थेशी उदय सामंत यांनी चर्चा केली असता वृत्तसंस्थेकडून हात वर करत आमचा यात काहीही संबंध नाही, हे मॉर्फ केलेलं आहे अशी प्रतिक्रिया आल्यामुळे या प्रकरणी उदय सामंत हे पोलिसात तक्रार करणार असून आम्ही कुठेही मर्ज होणार नसल्याचं स्पष्ट त्यांनी सांगितलंय.
एक बातमी माझ्या नावानं दाखवली जाते म्हणजे सांगितलं त्याच्यामध्ये आता ती फेक आहे की काय आहे त्या वृत्तपत्रानं त्याचा विचार केला पाहिजे. एका नामांकित वृत्तपत्राच्या वेबसाईटवर अशी बातमी आलेली आहे की मी असं बोललोय की माननीय की शिवसेना ही आता मर्ज होणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही वाईट पद्धतीनं न बोललेलं प्रसार माध्यमांना येणं, मला चौथ्या लोकशाहीतल्या स्तंभाचा नक्की आदर आहे, आम्हाला सगळ्यांनाच आहे, परंतु अशा पद्धतीनं जे घडलंच नाही, कारण मी सगळ्या पत्रकार परिषद या तुमच्या कॅमेरासमोर घेतलेल्या आहेत आणि माझी काल कुठेतरी पत्रकार परिषद होऊन मी असं बोललो, हे सगळं जे आलेलं आहे हे फार चुकीचं आहे पत्राच्या, पण अशा पद्धतीनं करणं तर ही फार राजकारणातली वाईट गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं करू नये ही देखील आमची सूचना आहे. पण मी या बाबतीमध्ये कायदेशीर कारवाईच्या संदर्भामध्ये माझ्या लोकांशी देखील चर्चा केलेली आहे, कारण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं वलय ह्या महाराष्ट्रामध्ये आहे ते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्व सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयावर सिद्ध करून दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे शिवसेना म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. वंदनीय बाळासाहेबांचा विचार, वारसा विचारांचा प्रामाणिकपणानं पुढे घेऊन जातोय, त्याच्यामुळे शिवसेना इकडं नेणं तिकडं नेणं ही कुठेही चर्चा झालेली नाही. आम्ही भविष्यामध्ये देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं 60 जण आम्ही निवडून आलो तशाच पद्धतीनं भविष्यात आमचे सगळे पदाधिकारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जिंकण्यासाठी अहोरात्र मेहनत करतील आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच करतील.
तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे रातोरात श्रीमंत होणे किंवा कमी गुंतवणुकीत जास्त पैसा मिळवण्याच्या आमिषापोटी अनेक जण गुंतवणूक करताना दिसून येतात आणि नंतर यातून त्यांची फसवणूक झाल्याचे प्रकार समोर येतात. भारत सरकारने बंदी घातलेल्या फॉरेक्स ट्रेडिंगच्या आमिषाला खेड शहरातील तरुण तरुणी बळी पडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एक दोन नव्हे तर तब्बल 4 तरुण तरुणींसह एकूण 25 जण या ट्रेडिंग आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून फसवणूक झाल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत खेड पोलीस स्थानकात नोव्हेंबरमध्ये तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, तरी खेड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. तर या प्रकरणी फसवणूक झालेल्या एका तरुणाच्या पालकांनी समोर येऊन या घटनेचा पर्दाफाश केलाय.
रुपयामध्ये गुंतवणूक करा आणि डॉलर्समध्ये कमवा, अशा प्रकारच्या आमिषांना भारतीय नागरिक मोठ्या संख्येने बळी पडत असल्याचे भारतीय गव्हर्नमेंटला दिसून आले. यावर निर्बंध आणून भारत सरकारने भारतात फॉरेक्स ट्रेडिंग हे बॅन केलं. फॉरेक्स ट्रेडिंग करणाऱ्या 42 ब्रोकर्सना देखील भारतातून बॅन केलं. मात्र तरी देखील फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली पैसे उकळण्याचे धंदे भारतामध्ये किंवा आता महाराष्ट्रातील ठिकठिकाणी विविध शहरात पाहायला मिळत आहेत. खरं तर रातोरात श्रीमंत होणे किंवा कमी कालावधीत जास्त पैसा मिळवणे, रुपयात गुंतवणूक करून डॉलर्समध्ये कमवणे अशा प्रकारचे आमिषे फॉरेक्स ट्रेडिंगच्या माध्यमातून लोकांना दिली जातात आणि या माध्यमातून या आमिषांना हजारो लोक बळी पडत आहेत. आज खेडमध्ये देखील असा प्रकार उघडकीस आला आहे आणि खेडमधील काही नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नक्की हा प्रकार काय आहे आणि कशा प्रकारे त्यांची फसवणूक झाली. सर नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव समीर सुर्वे.
काय नक्की विषय आहे, काय तुमची कशी फसवणूक झाली?
माझी फसवणूक अशी झालेली आहे की माझा मुलगा अक्रम सुर्वे म्हणून तो कॉलेजला जायचा, तर त्याचा मित्र म्हणून जिब्रान आहे. तो जिब्रान त्याच्या संगाती रुपेश पांचाल यांच्या संगाती काम करायचा. हे दोघेजणं मिळून शना त्यांना काय ॲडव्हान्स म्हणून शना हे जॉबचं सांगितलं. एक फायनान्स ट्रेडिंग म्हणून शना उभं करतो आहे RK finance म्हणून. आणि ट्रेडिंग हा विषय त्याला नाही ठाऊक होता, ट्रेडिंग काय आहे ऑनलाईन. आणि त्याला सांगितलं गेलं की हे ट्रेडिंग आहे, ते ट्रेडिंग नक्की तर हे आहे म्हणून शना लिगल आहे म्हणून असं सांगितलं गेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना ते सांगून शना त्यांनी त्यांच्या ॲडव्हान्स म्हणून शना ही फसवणूक पहिले केली की ॲडव्हान्स पैसे द्यायला लागतील तुला 10,000 रुपये. असे 10,000 रुपये घेतले पहिल्यांदी. आणि घेतल्यानंतर त्याला ते जॉब देतो आम्ही, 13,000 रुपये तुम्हाला सॅलरी देऊ महिना अखेर, असं सांगितलं त्यांना. आणि असे काही मुलं जवळजवळ 25 एक मुलं इथली खेड्यातली जॉईंट झालेली आहेत, मुलं आणि मुली, असे सर्व मुलं आणि मुली इथे जॉईंट झालेली आहेत. तरी पण बघायला गेला तरी मग पुढे त्यांनी घेऊन जाऊन शाना काही आणखी रक्कम घेतली, एक फायनान्स ॲडव्हान्स म्हणून शाना घेतले पैसे. तर ॲडव्हान्स म्हणून घेऊन झाल्यानंतर काही मुलांना त्याने फसवणूक केली. तर लॉस गेल्यानंतर त्याने लॉस भरून काढण्याकरता पैसे आज देतो उद्या देतो म्हणून शना म्हणून असे पैसे फसवणूक करून शना त्याने 3 महिने आतापर्यंत घालवलेले आहेत.
तुम्ही आता जे नाव घेतलं रुपेश पांचाळ किंवा जिब्रान, कोण आहेत हे व्यक्ती? रुपेश पांचाळ कोण आहे, जिब्रान कोण आहे आणि त्यांचा ह्या घटनेशी काय संबंध आहे?
रुपेश पांचाल हा त्यांचा मेन जो आहे तो लीडर आहे, त्याच्याकडे जॉब करत होता. हा जो जिब्रान आहे, जिब्रान जसनाईक, हा खेडमध्ये राहणार आहे, बोस्तेमध्ये. हा त्याच्याकडे रुपेश पांचाल हा साखरपा इथला राहणार आहे, देवरुख साखरपा.
आणि हा रुपेश पांचाळ कुठे राहणार आहे? मग तुम्ही लोक त्या रुपेश पांचाळला कोणत्या माध्यमातून जॉईन झालात?
आम्ही जॉईन होण्याचं कारण हे की जसं की हा जिब्रान आहे, हा वलकीचा माझ्या मुलाचा मित्र म्हणून, हे दोघेजणं मित्र होते. तर मी तुम्हाला जॉब देतोय, काही आता तू खाली फिरतोयस इथे, तर न फिरता तुला एक मी जॉब देतोय, एक माझ्या मित्राकडे तुम्ही जॉब आहे, तो जॉब तू कर म्हणून, एक ऑनलाईन ट्रेडिंग म्हणून शना. पण हे ट्रेडिंग विषय हा त्याला ठाऊक नव्हता. हाय तर बोलायला काही आहे, जेवढी पण मुलं इथे जॉईंट झालेली आहेत तर ट्रेडिंग हा विषय त्यांना अक्षरशः 0% होते ते जर बघायला गेलात तर.
आणि असं मुलं आणि मुली यांनी आपले फ्रेंड्स जे जॉबलेस होते, कॉलेजचे संगाती फ्रेंड्स होते, ते संगाती मिळून शना ह्यांनी ते इथे कामाला लागायला एक चेन सर्कल अशी सुरुवात केलेली आहे.
हे साधारणपणे ते समजा आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले ते डिपॉझिट रक्कम घेऊन त्यांना जॉबला लावत होते, तर ते जॉबला लागल्यानंतर साधारण किती दिवस त्यांनी यांच्याकडे जॉब केला?
काही मुलं आहेत ते त्याने समजा बघितलं तर 2 महिनेसुद्धा केलेले आहेत आणि काही मुलं आहेत तर त्यांनी 8 दिवस आहेत, समजा 15 दिवस आहेत, असे पण आहेत मुलं.
कशा प्रकारे जॉब होता, काय जॉब, कामाचं स्वरूप होतं, काय तुम्हाला त्याची कल्पना दिली होती बाबा ते मुलं इथे येऊन कोणत्या प्रकारचं काम करायचे?
ते इथे येऊन शना फक्त बसायचे आणि तो आपल्या मोबाईलवरून शना एक फॉरेक्स ट्रेडिंगचं एक हे डेमोस्ट्रेशन म्हणून शना ओपन करून त्यांना द्यायचा आणि ते डेमोस्ट्रेशनचं स्टिकर वगैरे लावलेले आहेत. त्याचं हे ऑफिस आहे, या ऑफिसच्या आतमध्ये त्याचे स्टिकर्स वगैरे लावलेले आहेत आतमध्ये. ह्या रूममध्ये ते लोक इथं येऊन शना बसायची, त्यांचा एक क्लास चालायचा 8 तास किंवा 9 तास असे ते मुलं असायची इथे.
खरं तर असे किती विद्यार्थी आहेत किंवा किती मुलं आहेत जे ह्या फॉरेक्स ट्रेडिंगच्या शिकारीला बळी पडलेले आहेत किंवा या आमिषाला बळी पडलेले आहेत?
मुलं मुली जर धरलात तुम्ही तरी 25 मुलं मुले आहेत.
साधारण किती लाखांची फसवणूक झाली असेल या मुला-मुलांची मिळून?
तरी पण जरी धरलात तरी तुम्ही 10-12 लाखाच्या दरम्यान गेलेली आहे.
नक्कीच मग आता याच्यावर तुम्ही पुढचा पर्याय म्हणून काय कायदेशीर कारवाई किंवा कायदेशीर मार्गाचा अवलंब केला आहात काय?
मी कायदेशीर कारवाई केलेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याबद्दल FIR केलेली आहे. ती त्यांनी सांगितलं आहे की कोर्टच्या माध्यमातून तुम्ही हे करा म्हणून छान, ते पण आज रजिस्ट्रेशन माझं होईल याच्यातून चाललेलं आहे. मी वकिलांकडे बोलणं केलं आहे, ते पण वकील फरमान म्हणून आहेत, फरमान मेटकर, त्यांच्याकडे बोलणं पण झालेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की कशा प्रकारे कॉलेजच्या मुलामुलींना फॉरेक्स ट्रेडिंग किंवा कमी पैशामध्ये जास्त पैसे मिळवण्याचा आमिष दाखवून लुबाडलं जात आहे, त्यांना आमिषाला बळी पाडलं जात आहे आणि कशा प्रकारे त्यांची फसवणूक केली जात आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील मोठमोठ्या शहरात फिरणारं हे फॉरेक्स ट्रेडिंगचं जाळं आता महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात किंवा छोट्या छोट्या शहरात देखील पोचू लागलं आहे. त्यामुळे नागरिकांनी खरं तर या फॉरेक्स ट्रेडिंगपासून सावध राहावं, पूर्ण खात्री केल्याशिवाय, ट्रेडिंगची माहिती घेतल्याशिवाय त्याच्यामध्ये उतरू नयेत आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करू नये, असंच आम्ही दीप वाहिनीच्या माध्यमातून तुम्हाला सूचित करू इच्छितो. दीप वाहिनीसाठी राकेश कोळी, कॅमेरामन सागर अंजारलेकरसह दीप वाहिनी खेड.
5 डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरातील खांबतळे येथील किशोरजी कानडे मैदान येथील श्री शंकर मंदिर येथे अभिषेक करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, शिवसेना खेड तालुका सचिव मनोज भोसले, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, किंजळे ग्रामपंचायत माजी सरपंच ज्ञानदेव निकम, माजी नगरसेवक राजू संसारे, माजी नगरसेवक अंकुश कदम, सुनील साळुंके, निलेश जोशी आणि सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील चाकाळे येथील सुप्रसिद्ध महालक्ष्मी देवीच्या सुवासिनी उत्सवाला आता सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील देवीच्या उत्सवाला भाविकांचा उत्साह पाहायला मिळतोय. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला गुरुवारी 5 डिसेंबर पासून म्हणजेच आजपासून सुरुवात झाली आहे. यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच सुंदर फुलांनी मंदिर सजवण्यात आले. या उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. सोमवारी 9 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 10 या वेळेत देवीला अभिषेक, त्यानंतर सकाळी 10 ते 11 या वेळेत देवीला अलंकार साज चढवणे, दुपारी 12 ते 2 या वेळेत देवीचं दर्शन, नवस करणे, नवस फेडणे, दुपारी 2 ते 3 या वेळेत चाकाळे येथील भजनी मंडळाचा हरिपाठ, सायंकाळी 5 ते 7 या वेळेत चौक भरणे, ड्युटी प्रज्वलित करणे आणि गोंधळ हे कार्यक्रम होणार आहेत. तर संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. तरी रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रमासाठी कोल्हापूर येथील सारेगमप ऑर्केस्ट्रा पैशापोटी ही माया खोटी या नाटिकेचं आयोजन करण्यात आलंय. तर सर्व भाविकांनी आणि सुहासिनी उत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन चाकाळे ग्रामस्थ तरुण मित्र मंडळ मुंबई, ठाणे, पुणे आणि महिला मंडळ चाकाळे यांच्या वतीने करण्यात आले. खेड तालुक्यातील सुसेरी नंबर 2 येथील श्री दत्त मंदिरामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये श्री दत्त जयंती उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे. यामध्ये 9 डिसेंबर रोजी ध्वजारोहण आणि तोरण पूजा या उत्सवाचा शुभारंभ होईल. 9 ते 15 डिसेंबर रोजी सकाळी पूजा, अभिषेक, श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण आणि दुपारी आरती. 11 डिसेंबर ते 13 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजल्यापासून आरती, मंत्र तसेच पुष्प भजन, हरिभजनकार शरद तांबे यांचे सुश्राव्य भजन कीर्तन. 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी प्रदोष काळी जन्मकीर्तन, रात्री 9 वाजता आरती, मंत्रपुष्प तसेच खेमनाथ प्रासादिक मंडळ सुसेरी नंबर 2 यांचे भजन, श्रवणीय भजन. 15 डिसेंबर रोजी दुपारी महाप्रसाद, 9 वाजता आरती, मंत्रपुष्प भजन, पहाटे 5 वाजता ललिताचे कीर्तन आणि उत्सवाची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
खेड शहरातील प्रतिष्ठित व्यापारी ओम एजन्सीचे मालक सागर करवा यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड शहरातील क्षेत्रफळ नगर जिल्हा परिषद शाळा, कन्या शाळा, पंचायत समितीजवळील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी क्लबचे माजी अध्यक्ष Rohan Vichare, doctor Vikrant Patil, Lions Sagar Karwa, Lions Pratik Gilda आणि मान्यवर उपस्थित होते. तर मुंबई गोवा महामार्गावरील भरणे शिंदेवाडी येथे इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर राहत असलेल्या श्रीकांत जंगम यांच्या घराच्या बाजूला वणवा लागल्याची घटना घडली. याची माहिती मिळताच खेड अग्निशमन दल आणि ग्रामस्थांनी धाव घेत विझवण्यासाठी प्रयत्न करत ही आग विझवली आणि त्यामुळे मोठी दुर्घटना देखील टळली आहे. खेड वाणीपेठ येथील चॉईस कलेक्शन या दुकानाचा उद्घाटन सोहळा उद्या शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आलाय. यामध्ये चॉईस कलेक्शन आणि चॉईस नॉवेल्टी अशी दोन दालने असून चॉईस कलेक्शनमध्ये men's, children's and ladies wear तसेच चॉईस नॉवेल्टी यामध्ये imitation jewellery, cosmetic, gift articles देखील उपलब्ध असणार आहेत. तरी या दालनाला प्रत्यक्षात भेट देण्याचं आवाहन मारुती काटकर आणि शुभांगी काटकर यांनी केलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.